सत्ताधाऱ्यांनो, हा मराठा समाजाचा एक क्रांतीचा लढा आहे. अनेक तरुणांनी आमच्या बलिदान दिले आणि आमच्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल. म्हणून आज मराठा समाज जो चवताळलाय, एवढ्या मोठ्या संख्येनं जो तो रस्त्यावर उतरतोय ना, त्याचं कारण असं आहे की या समाजाला माहिती झालंय की आज या महाराष्ट्रामध्ये आमचा वाली कुणी नाही, आमचा आवाज कुणीही उठवत नाही, आमच्या बाजूनं बोलत नाही, सगळा समाज आम्हाला घेरण्याचा प्रयत्न करतोय आणि असा तो मनोजदादा जरांगे पाटील मॅनेज होत नाही म्हणून त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न तुम्ही लोक करताय. म्हणून जो जो कुणी जो जो कुणी मनोजदादा जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये भूमिका मांडन, त्यांच्या विरोधात बोलन, त्याला आम्ही सुट्टी देणार नाही. तो कुणी असू द्या, ऐरा गायरा नथू खैरा. मग जो आमच्याशी चांगलं बोलतो त्याच्याशीच आम्ही बोलतो, नाहीतर बाकीच्यांना आम्ही कोलतो. आलं का ध्यानात? हिसाबात बोलायचं, नीट बोलायचं, पद्धतशीर बोलायचं. ज्या पद्धतीने बोलणार त्याच पद्धतीने उत्तर मिळणार. लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. सर्वांना सस्ने जय जिजाऊ. बांधवांनो, पुन्हा एकदा एक मजोर आमदार, एक दीड दमडीचा आमदार पुन्हा एकदा गरळ ओकलाय. तो जरा जास्तच लाडात आलाय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्या लाडात आलेल्या आमदाराचं नाव आहे Prasad laad. या आमदाराची जरांगे पाटलांनी मागल्या काळामध्ये चांगलाच माजाचा मोडला होता, तरी सुद्धा हा बिलकुलही सुधारायला तयार नाही. किंवा सत्तेसाठी कुणासमोर किती शेपट हलवायची याला सुद्धा मर्यादा आहे. काही मराठा आमदार खासदार यांना जरांगे पाटलांचा खाल्ल्याशिवाय चैनच पडत नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. समाजापेक्षा कुणीही मोठा नाही, कुठलाही आमदार खासदार असू द्या, पण समाजापेक्षा तो मोठा नाही. मराठा समाजाची बाजू घेण्यापेक्षा, मराठा समाजाचे प्रश्न संसदेत किंवा विधानसभेत मांडण्यापेक्षा त्यांच्या शेटजीचं भटजीचं उदो उदो करण्यातच यांना धन्यता वाटते. कारण यांना माहितीये यांचं जर उदो उदो केलं नाही तर आपल्याला पक्षात काडीची किंमत नाही. अरे तुम्ही कुणाच्याही घरचं पाणी भरत बसा, आम्हाला त्याचं देणं घेणं नाही. हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. हम सब जरांगे एवढं लक्षात ठेवा. एकटा जरांगे पाटील बिलकुल नाही, जरांगे पाटील म्हणजे संपूर्ण मराठा समाज आहे. हे प्रत्येक मराठा आमदार आणि खासदारांनी लक्षात घेतलं पाहिजे. बाकीचे ओरडतात आहे, ओरडू द्या, पण आपल्याच घरातले काही लंका भेदी, आपल्याच घरातले काही आमदार आणि खासदार जर मरून जरांगे पाटलांकडे जर बोट दाखवत असतील तर त्यांची मात्र या ठिकाणी खैर केली जाणार नाही.
तुम्ही लक्षात ठेवा, जे मनोज दादा जरांगे पाटलांविषयी तुम्ही जे आगपाखड करत आहात, तुमच्या मालकाला खुश ठेवण्यासाठी जे तुम्ही गरळ ओकत आहात, हे मराठा समाज बिलकुलही विसरलेला नाही आणि विसरणार नाही. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये तुम्हाला तुमची जागा निश्चित दाखवली जाईल. जो जो मराठा समाजाच्या विरोधात जाईल, विरोधात बोलेल, त्याचा कार्यक्रम आम्ही पद्धतशीरपणे लावल्याशिवाय राहणार नाही. आज हाच Prasad laad किती लाडात आला याचा जरा व्हिडिओ पहा आणि मग याच्या या ठिकाणी समाचार घेऊ.
एखाद्या व्यक्तिमत्वाचं किंवा एखाद्या आंदोलकाचं सन्मान किती करायचा याचा एक वेळ असते, एक सन्मान असतो. परंतु वेळोवेळी एखाद्या गोष्टीचं राजकारण करून समाजकारणाला खड्ड्यात घालण्याचं काम जर मनोज जरांगे पाटील करणार असतील आणि देवेंद्र फडणवीसांचा मुका घ्या, त्यांना जे करायचं ते करा, आम्ही बघून घेईन. मनोजजी, मी तुम्हाला फार स्पष्टपणे सांगतो, आम्ही ज्या भागातून लहानाचे मोठे झालो ना, हे धंदे करूनच मोठे झालो. तुम्ही परवा दरेकरांना पण म्हटलात घरात घुसू, पंखे तोडू. तुमच्यात हिंमत आहे ना, तुम्ही मुंबईत या आणि हे सगळे उद्योग आणि धंदे बंद करा. देवेंद्र फडणवीसांचा मुका घ्यायचा आम्ही घेऊ, पण शरद पवारांचा मुका घ्यायचा जो तुम्ही चालू ठेवलाय ना, तो पहिला बंद करा. आणि मराठा आंदोलनाचं राजकारण करून त्याला खड्ड्यात घालण्याचं काम करू नका. मी तुम्हाला फार स्पष्टपणे आणि प्रामाणिकपणे आणि प्रेमाने सांगितलं होतं, हिंमत आहे तर राजकारणात या. त्याचं मागचं कारण देखील सांगितलं की मनोज दादा, तुम्ही राजकारणात या, राजकारणातल्या संविधानाचा प्रश्न सोडवा, संविधानाच्या माध्यमातून सभागृहातले असलेले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधानाचे विषय समजा आणि त्यानंतर राजकारणावर आपण बोलायला पाहिजे. तुम्ही जर आमच्या बाबतीत खालची भाषा वापरणार असाल तर आता फार सौम्यपणे उत्तर देतोय, याच्या पुढचं उत्तर तुमच्या उत्तरापेक्षा घाणेरडं असेल.
बांधवांनो, पाहिलं ना कशा पद्धतीनं हा Prasad laad जरांगे पाटलांविषयी वक्तव्य करतो. आम्ही कुठल्या वस्तीत वाढलेलो आहे, आम्ही कशा पद्धतीने जीवन जगलेलो आहे, आम्ही लहानपणापासूनच उपजत कसे काय प्रवृत्तीचे आहोत, किती लायकीचे आम्ही आहोत. किंवा तुम्ही मुंबईमध्ये येऊन दाखवा, मग तुम्हाला Prasad laad काय कोण आहे ते कळेल. Prasad laad तुझ्या घरापर्यंत यायला मराठ्यांना उशीर लागणार नाही, एवढं लक्षात ठेव. जरांगे पाटील आता काही दिवसानंतर भूमिका घेणार आहेत मुंबईमध्ये जायचं का नाही, आणि मग एकदा का मराठे मुंबईमध्ये आले की मग तुझ्या घरात काय आणि दारात काय, मराठ्यांना घुसायला वेळ लागणार नाही. जिभेला आवर घालायचा आहे मराठा आमदारांनी आणि खासदारांनी. जरांगे पाटील म्हणजे एकटा मनोज दादा जरांगे बिलकुल नाही, हम सब जरांगे, एवढं लक्षात ठेवा. लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. त्यामुळं पाटलांविषयी भूमिका मांडत असताना व्यवस्थित मांडायची, नीट बोलायचं आणि हिस्सावाद बोलायचं. आलं का लक्षात? जो आमच्याविषयी नीट बोलतो त्याच्याशीच आम्ही बोलतो, बाकीच्यांना आम्ही बोलतो, एवढंच लक्षात ठेवायचंय. Prasad laad, नाहीतर तुला प्रसाद द्यायला वेळ लागणार नाही.
एकाही मराठा आमदार खासदाराला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही. तू मुंबईची भाषा करतो, तू कुठल्या परिसरात वावरलाय, तू कुठल्या झोपडपट्टीतला दादा आहे ते एकदा आम्हाला या ठिकाणी सांग. मग तुझी दादागिरी कशी मुळासकट उपटून काढतो ते तू बघ. हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, प्रस्थापितांच्या विरोधात हा विस्थापितांचा लढा आहे. अरे तुझ्यासारख्या आमदार आणि खासदारांनी या मराठा समाजाचं वाटोळं केलंय. तुम्ही भारतीय जनता पार्टीचे चाटुकार, तुम्हाला किती त्या फडणवीसाची चाटायची ना ते तुम्ही चाटा, पण मनोज दादा जरांगे पाटलांविषयी एक शब्द जरी तुम्ही वेडेवाकडे बोलला तर हा मराठा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही, तुमची खैर केली जाणार नाही हे लक्षात ठेवायचं आहे. मग त्याच्यात नारायण राणे असू, नितेश राणे, निलेश राणे, अजून कुणी शेलार फिलार जे कुणी खैरे बांडे आमदार असतील ना दीड दमडीच्या, लक्षात ठेवायचंय त्या दीड दमडीच्या आमदारांनी आणि खासदारांनी. मनोज दादा जरांगे पाटलांविषयी बोलताना शब्द आणि जीभ घसरू द्यायची नाही, लक्षात ठेवायचंय. तो गुरुरत्न सदावर्त्याचं तोंड आम्ही कसं काळं केलं माहितीये ना तुम्हाला? तुम्हाला वाटत असेल मुंबई तुमच्यासाठी शेप आहे, पण मंत्रालयात सुद्धा घुसायला मराठे कमी करणार नाही, तेवढं लक्षात ठेवा. मनोज दादा जरांगे पाटलांच्या पाठीमाग या महाराष्ट्रातला सहा कोटी समाज उभा आहे. मनोज दादा जरांगे पाटील बिलकुलही एकटा माणूस नाही. मनोज दादा जरांगे पाटील म्हणजे मराठा समाज आहे. ही भूमिका या ठिकाणी तुम्ही समजून घेतलं पाहिजे. म्हणून आशिष शेलार असन, Prasad laad असन, नारायण राणे असन, निलेश राणे असन, लायकीत राहून बोलायचं. लायकीच्या पलीकडे, मर्यादेच्या पलीकडे जर तुम्ही गेलात तर मग मात्र गाठ तुमची अशा मराठ्यांची सही लक्षात ठेवा. एक एक महाराष्ट्रातला मराठा चौताळून तुमच्या पाठीमागे लागल्याशिवाय राहणार नाही. आणि मग मात्र तुम्हाला कळेल की आपली लायकी काय आहे आणि तुम्हाला वाचवायला देवेंद्र फडणवीस तुमच्या घरापर्यंत येणार नाही, तुमच्या घराला सुरक्षा देणार नाही, हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं. तुम्हाला बाकीच्या ठिकाणी फिरायला लागणार आहे का नाही? Prasad laad का फक्त मुंबईत बसणार? कधी पुण्यात येशील, कधी नाशिकमध्ये, नगरमध्ये, औरंगाबादमध्ये, अरे कुठंतरी रस्त्यावर बाहेर पडशील का नाही? कुठंतरी दिसतील का नाही? मग मात्र तुला सुट्टी नाही, लक्षात ठेव. Prasad laad दिसतं तेवढं सरळ कधीच नसतं. म्हणून मराठा समाज हा नागाच्या पिलासारखा चौतळलेला समाज आहे. कधीच सापाच्या शेपटीवर पाय टाकायचा नसतो, द्यायचा नसतो. हा साप चावल्याशिवाय राहत नसतो, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून हिसाबात राहून बोलायचं. Prasad laad उचलली जीभ लावली टाळ्याला असली भाषा चालायची नाही. मराठा समाज आज व्याकुळ आहे, व्यथित आहे, त्याच्या मागणीसाठी तो सरकारकडे भांडतोय.
जर तुम्ही चिखलात जर दगड टाकला नाही तर चिखल तुमच्या अंगावर उडणार नाही. तुम्ही तुम्हाला माहिती आहे ना मनोज दादा जरांगे पाटील कसा माणूस आहे, कशा पद्धतीचा माणूस आहे, कशाला तुम्ही त्याच्यावरती टीका करताय? गप्प बसा. तुम्हाला जर काही करता येत नसेल, मराठा समाजाची भूमिका मांडता येत नसेल तर तुम्ही शांत बसायला शिका, तुम्ही गप्प बसा. तुम्ही जर काहीच बोलला नाही तर कशाला तुमच्यावरती दादांना बोलण्याची वेळ येईल? का तुम्ही शेपट हलवताय कुत्र्यासारखी? का तुम्ही त्या फडणवीसची चाटुगिरी करताय? सत्तेसाठी आणि तुमच्या आमदारकीच्या तिकिटासाठी समाजापेक्षा जर तुम्हाला आमदारकी मोठी वाटत असेल तर थू तुमच्या आमदारकीवर आणि थू तुमच्या मराठ्यावर. अरे तुम्ही मराठा असू शकत नाही, तुम्ही रस्त्यावरची पैदास आहे एवढं मात्र नक्की. तुम्ही समाजासाठी जर भूमिका मांडत नसाल आणि जो भूमिका मांडतोय त्याच्यामध्ये आडकाठी आणण्याचा प्रयत्न जर तुम्ही Prasad laad सारखे शेपट हलवणारे चाटुकार करत असतील तर मग मात्र तुम्ही मराठा म्हणून घ्यायच्या लायकीची बिलकुल नाही, तेवढं लक्षात ठेवा. तुम्ही काय म्हणताय शरद पवारांची संघटना, शरद पवार शरद पवार आम्हाला आणून देतोय काय? शरद पवार आम्हाला रसद पुरवतोय काय असं तुमचं म्हणणं आहे काय? तर तो तुमचा गोड गैरसमज आहे. या ठिकाणी मी मराठा सेवक म्हणून तुम्हाला सांगतोय की हा तुमचा गोड गैरसमज आहे. शरद पवारांनाच आमचा विरोध आहे. जेवढा देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांना तेवढाच विरोध आमचा महाविकास आघाडीला सुद्धा आहे, शरद पवारांना सुद्धा आहे, उद्धव ठाकरेंना सुद्धा आमचा मराठा समाजाचा विरोध आहे. जे आमच्या समाजाची भूमिका घेत नाही ती आमच्यासाठी विरोधक आहे, लक्षात ठेवा. शरद पवारांनी मराठा समाजाचं वाटोळ केलंय, अजित पवारांनी मराठा समाजाचं वाटोळ केलंय आणि या मुख्यमंत्री जे आहेत ना एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा मराठा समाजाला फसवलंय, म्हणून त्यांची सुद्धा बाजू आम्ही बिलकुलही घेणार नाही. आम्ही उदयन महाराजची सुद्धा आम्ही बाजू घेणार नाही, त्यांचा सुद्धा शब्द आम्ही ऐकणार नाही. त्याचं कारण असं आहे, अनेक वर्षांपासून आम्हाला फक्त आमच्या समाजातल्या लोकांनी अडवून ठेवलंय, नडवून ठेवलंय आणि याचमुळं आम्ही फक्त काय म्हटलंय की हा लढा जो आहे तो हा गरजवंत लढा, मराठ्यांचा लढा आहे, हा प्रस्थापितांविरोधात विस्थापितांचा लढा आहे. आणि ह्या मराठ्यांना तुम्ही आडकाठी आणण्याचा प्रयत्न वारंवार करताय, शरद पवारांच्या नावाने हिनवताय का? भारतीय जनता पार्टीनं आम्हाला न्याय दिला नाही म्हणून पर्याय नसल्यामुळं महाविकास आघाडीला या ठिकाणी मतदान करावं लागलं. तुम्हाला तुमची जागा दाखवण्यासाठी, युतीतल्या आमदार खासदारांना त्यांची जागा दाखवण्यासाठी हा समाज काय करू शकतो, कशा पद्धतीने पाडू शकतो हे तुम्हाला दाखवण्यासाठी महाविकास आघाडीला पर्याय म्हणून मतदान करावं लागलं. नाही तर आम्हाला महाविकास आघाडीला सुद्धा मराठ्यांचा विरोध आहे हे सुद्धा तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आमच्याजवळ पर्याय नव्हता म्हणून महाविकास आघाडीला त्या ठिकाणी मतदान करावं लागलं.
जर मनोजदादा जरांगे पाटलांनी जर आम्हाला पर्याय दिला तर महाविकास आघाडीला एकही मराठा मतदान करणार नाही ना युतीला मतदान करणार आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षांचा आम्ही बाजार तर उठवणारच आहे, पण महाविकास आघाडीला सुद्धा आम्ही त्यांची लायकी दाखवणार आहे. फक्त तुम्ही वेळ येऊ द्या आणि मग तुम्हाला समजेल की आमची भूमिका काय असणार आहे. मग मात्र या महाराष्ट्रातला मराठा काय असतो ते तुम्हाला दाखवून देऊ आणि तुमची लायकी त्यावेळेस आम्ही तुम्हाला दाखवू मताच्या रूपातून. म्हणून लायकीत राहून बोलायचं, Prasad laad लाडात यायचं नाही. या समाजाच्या पुढं कुणीही मोठा नाही. समाज म्हणून तुम्हाला या ठिकाणी वॉर्निंग देतोय. तुम्ही फक्त आता ह्या शब्दातून तुम्ही समजून जायचंय. तुम्हाला जर वाटत असेल मुंबईमध्ये राहून तुम्ही आम्हाला दादागिरी करता तर लक्षात ठेवा, आमच्या हातात रुमणं आहेत, रुमणं. तुम्हाला आहे ना नांगरा सकट बैल लावू. कशा सकट? Prasad laad समजून जायचं, तुम्हाला नांगरा सकट बैल लावू. मराठा आमदार आणि खासदारांनी जास्त लाडात यायचं नाही, हिसाबात राहून बोलायचंय. मनोज दादा जरांगे पाटलांविषयी बोलत असताना विचार करून बोलायचंय, शंभर वेळा विचार करायचा आहे. कारण पुन्हा एकदा सांगतो, हम सब जरांगे. ज्यावेळेस सगळे तुमच्या माग आग्या मोहवाळासारखं लागू त्यावेळेस तुम्हाला कळेल की काय होतंय. तुमच्या बुडाखाली किती अंधार आहे आम्हाला माहिती आहे. तुम्ही किती समाजासाठी लढलाय, पण धोके घेऊन कसे विकलाय गेलाय ते सुद्धा आम्हाला माहिती आहे. तुम्ही आम्हाला लाचार समजू नका. मराठा समाज त्यावेळेस बी क्षत्रिय होता आणि आज सुद्धा क्षत्रियच आहे. लढायची भूमिका ही कायम मराठ्यांच्या रक्तात आहे एवढं मात्र नक्की. आज जरी आम्ही तलवारी खाली ठेवल्या असल्या तरी सुद्धा मराठा समाज तलवारी चालवायला आजही विसरला नाही. हातात शस्त्र घ्यायला पुन्हा भाग पाडू नका, लक्षात ठेवा. बाहेरची तर भुकतच आहे, पण तुम्ही जर भुकत असाल, तुम्ही जर मर्द मराठे म्हणून मिरवत असाल तर मग मात्र तुमच्या जिंदगानीवर थोय. तुम्ही मराठे म्हणून घ्यायच्या लायकीचे बिलकुल नाही, हे लक्षात ठेवा. तुमच्या पाठीमागे जेवढा समाज ताकदीने उभा राहील ना तेवढं तुम्हाला वाचवायला दुसरं कोणी येणार नाही. ज्यावेळेस मराठ्यांचा आग्या मोहळ मुंबईमध्ये धडकन ना Prasad laad, त्यावेळेस पळता भुई एक होईल. कुठं पळून कुठं लपू, कुठल्या बिळात घुसू अशी परिस्थिती होईल. नुसतं बोलाचा भातन बोलाचा कडी असला प्रकार करायचा नाही, लक्षात ठेवा. आम्हाला समजतंय कोण आमच्या विरोधात भूमिका घेतय, कोण आमच्या बाजूनी भूमिका मांडतय. सत्ताधाऱ्यांनो, हा मराठा समाजाचा एक क्रांतीचा लढा आहे. अनेक तरुणांनी आमच्या बलिदान दिले ना आमच्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल. म्हणून आज मराठा समाज जो चवताळलाय, एवढ्या मोठ्या संख्येनं जो तो रस्त्यावर उतरतोय ना, त्याचं कारण असं आहे की या समाजाला माहिती झालंय की आज या महाराष्ट्रामध्ये आमचा वाली कुणी नाही, आमचा आवाज कुणीही उठवत नाही, आमच्या बाजूनं बोलत नाही. सगळा समाज आम्हाला घेरण्याचा प्रयत्न करतोय आणि असा तो मनोजदादा जरांगे पाटील मॅनेज होत नाही म्हणून त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न तुम्ही लोक करताय.
म्हणून जो जो कुणी जो जो कुणी मनोज दादा जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये भूमिका मांडन, त्यांच्या विरोधात बोलन, त्याला आम्ही सुट्टी देणार नाही. तो कुणी असू द्या, आयरा गायरा नथू खैरा. मग जो आमच्याशी चांगलं बोलतो त्याच्याशीच आम्ही बोलतो, नाहीतर बाकीच्यांना आम्ही बोलतो. आलं का ध्यानात? हिसाबात बोलायचं, नीट बोलायचं, पद्धतशीर बोलायचं. ज्या पद्धतीने बोलणार त्याच पद्धतीने उत्तर मिळणार. म्हणून Prasad laad आणि इतर मराठे कान उघडे ठेवून पुन्हा एकदा शब्द ऐकायचा आहे की लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. आलं का ध्यानात? आत्तापुरतं एवढंच. जर पुन्हा बोलला तर मग मात्र कपडे फाडून टाकेन. लक्षात ठेवायचंय बाकीच्यांनी सुद्धा. अंगावर एक सुद्धा कपडा ठेवणार नाही. अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करून व्हिडिओ बनवला जाईल, एवढं मात्र नक्की. धन्यवाद. एवढंच बोलतो या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा. यांच्या कानापर्यंत आपला आवाज गेला पाहिजे आणि आपली भूमिका यांना समजली पाहिजे.